केलाय. कोणत्या प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि कोणत्या पक्षाच्या?
मी आज 26 प्रभागातून उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे. माझं नाव विजया बालासाहेब ढवळे आहे आणि मी धनुष्यबाण या निशाणीसाठी फॉर्म भरलेला आहे. अजून युतीचं काय होईल त्यावर निश्चित राहील. त्यानंतर पक्ष जे ठरवेल ते आम्हाला मान्य राहील.
तुम्ही निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे घेऊन मतदारांना सामोरे जातात?
आम्ही इथे मुद्दे म्हणजे पाणी प्रश्न आणि गुंठेवारी हा सर्वात मोठा प्रश्न आणि महिलांच्या साठी हितासाठी आणि जे कल्याणकारी योजना असतील ते राबवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
पालकमंत्र्यांनी या भागाचा बराच कायापालट केलाय. काय काय कामं केली त्यांनी?
ज्या मूलभूत गरजा पाहिजे ते साहेबांनी ड्रेनेज लाईन, आमच्याकडे फक्त पाण्याची समस्या आहे आणि पाण्यासाठी सगळ्यांनीच म्हणजे युतीच्या सरकारने त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि ते काही दिवसातच पाण्याचं पण स्वप्न आमचं साकार होणार आहे. रस्ते, लाईट आणि ड्रेनेज हे सर्व आमच्या म्हणजे पाणी सोडून बाकीचं सगळं आम्हाला संजय शिरसाट साहेबांच्या माध्यमातून इकडे 80%च्या वर काम झाले. फक्त नगरसेवकांना 20% काम करायचं आहे आणि ते आम्ही इतके जबाबदारीने करू की साहेबांनी तसे उमेदवारच तसे देणार आहे की तो काम करू शकला पाहिजे.
तुम्ही गुंठेवारीसाठी सुद्धा आंदोलन
गुंठेवारीसाठी मी स्वतः आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनात आम्ही सहभागी आहोत आणि आमचा पहिला प्रश्न गुंठेवारी या मुद्द्यावरच आमच्या प्रभाग 26 म्हणजे सातारा देवळाईसाठी राहील.